उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
मोहम्मद इजहार गनी शेख, राहणार सातपूर राजवाडावरील तारीख वेळी तक्रारदार हे पानटपरी चालवतात. तेथे अज्ञात विरोधक हा तक्रारदार यांच्याकडे उधारीवर वस्तू सिगारेट मागत असताना तक्रारदार यांनी विरोधकास वस्तू दिली नाही म्हणून अज्ञात इसमाने धक्काबुक्की, वाईट वाईट शिवीगाळ व दम दिल्याची सातपूर पोलीस ठाणे येथे नोंद करण्यात आली आहे. तसेच घडलेल्या प्रकाराबाबत मोहम्मद इजहार शेख यांनी बोलताना अधिक माहिती दिली.
भाऊ, काय प्रकार घडला रात्री आपल्या शॉपवरती? काय झालं?
आम्ही दुकानवर बसेल होतो आणि तो आला दोन चार पोरा. तो म्हणला सिगरेट नाही, सिगरेट आम्हाला दुपारी नाही दिलं उधारी, त्याच्यामुळे मला डायरेक्ट बिअरच्या बोटल काढून मारलं.
पोलीस वगैरे आले होते का? तक्रार दाखल केली का?
आणि तक्रार केली आम्ही पोलीस स्टेशन, सिव्हिलला गेलो आम्ही, तिथून आणलं, मग कंप्लेंट करेल सातपूर पोलीस चौकीमध्ये.
काय सांगणार, सातपूर परिसरात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे, काय सांगणार?
सातपूर परिसरात गुन्हेगारीने उच्चांक गाठला आहे आणि आज रोज सायंकाळी 6 वाजता ते 5 वाजता साधारण थोडा अंधार पडायची वेळ असते, त्यावेळेस जे परप्रांतीय बाहेरची लोक असतात त्यांचा मोबाईल हिसकवणे, प्लस ESI हॉस्पिटलमध्ये गुंड प्रवृत्तीचे बरेच लोक असतात, तर ते पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी. काल माझ्या मताने साधारण 4-1 वाजता तिथून वॉल पण चोरी झाला होता. त्या SI प्रशासनाने तक्रार पण केली, पोलीस आले पण सदर आरोपी लगेच पळून जातात आणि इथं परत ते येतात, तरी पोलीस प्रशासनाने जास्त लक्ष देऊन कारवाई करावी. आणि आता मध्यंतरी हे नवीन साहेब नलावडे साहेब खूप छान काम करतात. वाहतुकीच्या बाबतीत तर इतकं व्यवस्थित नियोजन केलं होतं, एक दिवसाचा खूप परिणाम जाणवला, पण त्यांनी असं मधून मधून जर केलं तर खूप छान होईल, हीच आमची एक सर्व लोकांची अपेक्षा आहे.
या ठिकाणी आपण जर बघितलं, टाउन पोलीस चौकी होती, या ठिकाणी गुन्हे कमी घडायचे, परंतु आता टाउन पोलीस चौकी नसल्यामुळं तुम्हाला असं वाटतं का गुन्हेगार जास्त वाढली?
टाउन पोलीस चौकी जोपर्यंत चालू होती तोपर्यंत सर्वांना आधार होता, इथं प्रशासन जवळजवळ लगेच तातडीने येत होतं, पण ती पोलीस चौकी इथं नसल्यामुळे आता खूप अडचणी येतात आणि दिवसा पण खूप त्रास देतात लोक. आणि हे गुंड प्रवृत्ती लोकांची विचार करायचं खूपच त्यांचं प्रमाण वाढलंय आता नाशिकमध्ये, सातपूरमध्ये तर जास्तच झालंय. तरी
गुंड प्रवृत्ती म्हणता, पण गुंड प्रवृत्ती युवक का कोणते तरुण वर्ग का?
तरुण वर्ग, युवक लोकच येते आणि इथं आता ही जर पोलीस चौकी झाली तर भरपूर वचक बसेल. त्यामुळे पोलीस चौकी पण ही टाउन चौकी तातडीने चालू करावी.
गुन्हेगारी शांत राहावी म्हणून नाशिक पोलीस आयुक्तांना आपण काय आवाहन करणार?
पोलीस प्रशासनाने जास्तीत जास्त लक्ष देऊन त्यांच्यावर थोडी कारवाई जर चांगली केली तर त्यांना पण भीती वाटेल. आज ते एक आपण तक्रार केली, एक दिवस जाता आणि 2 दिवसांनी परत येतात, परत तेच विचारतात का काम तक्रार केली, असं पण व्हायला नको आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती चांगली जरब बसेल अशी कारवाई चांगली करावी.